दापोली गिम्हवणे गावातील नेहा बाक्कर हिने आपल्या पतीचा प्रेमात अडसर ठरणाऱ्या केला खून, परिसरामध्ये हळहळ व्यक्त. मागील काही दिवसापासून गिम्हवणे गावातील निलेश बाक्कर 2 दिवस होऊन गेले आपल्या घरी परत न आल्याने घरातल्यांची चिंता वाढली. यासंबंधी दापोली पोलीस स्टेशनला 13 जानेवारी रोजी आमचा निलेश बाक्कर घराच्या बाहेर गेला आहे, 2 दिवस होऊन गेले परतलेला नाही याची तक्रार दापोली पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली असता दापोली पोलिसांनी निलेश बाक्कर यांचा कसून शोध घेतला, मात्र त्यांचा कुठेही शोध लागत नव्हता. मात्र 16 जानेवारी रोजी निलेश बाक्कर यांचा मृतदेह पालगड पाटीलवाडी येथे एका विहिरीमध्ये सापडल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र याच्या पाठीमागचे पोलिसांनी कारण शोधले असता स्वतः निलेशची पत्नी नेहा निलेश बाक्कर हिने अलैंगिक संबंधातून आरोपी मंगेश चिचघरकर याला सोबत घेऊन आपल्या पतीला एका बियर शॉपीमध्ये घेऊन जाऊन त्याला दारू पाजून त्याचा खून केल्याचा प्रकार दापोली पोलिसांना माहिती समोर मिळालेली आहे. त्यानुसार पत्नी नेहा बाक्कर व अलैंगिक संबंधित असणारे आरोपी मंगेश चिचघरकर यांना दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगण्यात येत आहे. पत्रकार सुदेश तांबे, विद्यावंदा न्यूज, दापोली.